टीव्ही चॅनलने मुलाखतीचा काही उपयोग केला, सगळ्यांसमोर केला.
आपण नाही केलं
मी तंबी दिली, ऐका, मी तंबी दिली.
पण दादा, हे चुकीचं आहे का दादा? तुम्ही मला सांगा, आपण आपण एकमेकांचा आदर करायला पाहिजे ना दादा.
अरे पण मी तंबी दिली स्वतः. अरे दत्ताभाऊ, मी अरे पण मी सं- मी तंबी दिली की चुकीचं नाही. इथून हे घडलेला प्रकार शेवटचा परत असा उद्योग करायचा नाही म्हणून मी लाख शंभर टक्के तुम- तुमच्या मताशी सहमत आहे, तुमच्या मताशी सहमत आहे.
मला आमची तीच विनंती आहे दादा, आम्ही तुम्हाला तेच बोलणार आहोत दादा. आम्ही तुम्हाला नाही तर दादा तुम्ही मला सांगा, आपण एकमेकाचा आदर करतो. आम्ही आम्ही एक तुम्ही सांगा दादा मला, दादांच्या फोटोवर जर लात मारत हे ऑफिस ऑफिसांची कृपा दादांची, आम्ही म्हणत नाही असं दादा, तुम्ही हे मान्य करायला पाहिजे दादा.
आपली आपलं हे कल्चर ऐका, आपल्या अरे आपल्याला कल्चर ऐका ना, माझं म्हणणं असं आहे, ऐका दत्तभाऊ, विषय असा आहे, ऑफिस करताना सगळे होते, हा विषय
आज तुम्ही बी दादाला मानणार आहे दादा. तुम्ही मला सांगा दादा, ह्या पद्धतीने झालं दादा, बरोबर आहे. सगळे होते ना, तुम्ही बी होतो, आम्ही बी होतो, सगळे होतो, पण एकमेकाचं आपण कधी असं केलंय का?
शंभर टक्के.
तुम्ही मला सांगा दादा.
जे दुपारचा जो प्रकार झालाय त्या मताशी मी सहमत नाही.
हा,
असा प्रकार पुन्हा होता नाही, होता कामा नये, हे मी स्ट्रिक्टली सांगितलंय.
माझी हात जोडून विनंती दादा.
ते ऐका ना, ते मूळ राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं कल्चर नाही.
हा, आम्ही आजही पवार साहेबांना मानतो, पवार साहेबांना आपण मानतो, आम्ही मानता ना दादा तुम्ही, पण ही पद्धत नाही दादा ही.
मी तुम्हाला काय सांग, अरे पण ऐका ना, आम्ही काय दादांना मानत नाही का? मग ते सांगतोय की मी पत्रकारांशी तिथं बाईट देत असताना काही तीन चार लोकांनी तो उद्योग केला.
हा
मी क्लिअर कट सांगितलं, असला प्रकार खपवून घेतला जाणार नाही, हे क्लिअर कट मी सांगितलं.
हा
कारण की मागच्या सात महिन्यामध्ये पण मी चुकीच्या गोष्ट होऊन दिल्या नाही, चुकीच्या गोष्टी काय होऊन दिल्या.
नाही दिलं, आम्ही बी नाही दिलं दादा. एकही तुम्ही सांगा मला, आम्ही दिले का दादा?
त्याचं कारण काय, की विषय असा आहे की चोवीस वर्ष सहा महिन्याचा प्रवास एकत्रित आहे, पण एका दिवसात माणसं असं करू नये, असं आहे.
हा, बरोबर आहे, हो बरोबर आहे दादा, बरोबर नाही दादा, आपण एकमेकाला जपलोय ना दादा. पण ह्याच्या पुढे असं काय करता असं तुला आपण दादा बसून हे केलं पाहिजे आपण की बाबा.
शंभर टक्के. अरे मी काय म्हणतो, दोन्ही बाजूनी हे पाळलं पाहिजे.
हा बस बस, आम्ही आम्ही पाहिजे, आम्ही कुठं चुकले सांगा दादा तुम्ही मला.
ऐका, पलीकडं पलीकडं दीपक भाऊ असतील किंवा इकडे मी असेल, दोघांनी दोघांनी दोन्हीकडच्या कार्यकर्त्यांना सांगितलं पाहिजे की चुकीची घोषणा नको, चुकीचे आरोप नको.
हा बस, आम्ही कुठं चुकले सांगा दादा तुम्ही आम्हाला. हा बस, आमची ते
आपण आपलं नका, आपण आपले जे काही ध्येय आहे किंवा विचार घेऊन ये ते लोकांपर्यंत जावं.
आम्ही इथं तुम्हाला.